माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
मोठ्या प्रेमानं राजवाड्यामध्ये जाणारी ती वरात, ती वरात सरळ कारागृहात गेली आणि त्या कारागृहामध्ये बंदीखान्यामध्ये वसुदेव आणि देवकीचा संसार सुरू झाला. यथावकाश देवकीला दिवस राहिले आणि देवकीला दिवस राहिल्यानंतर देवकी योग्य वेळी प्रसूत झाली. आणि वसुदेवांनी सा-, कारण प्रामाणिकपणाचा एक काहीतरी जाणकार पक्ष होता ना तो, वसुदेवांनी त्या लेकराला घेतलं आणि लेकराला ठरल्याप्रमाणे नेऊन महाराज आणलंय मी लेकरू. ते मुठी चोखणारं गोड लढीवाळ राजस गोंडस असं ते लेकरू बघितलं मात्र आणि कंसाला दया आली. कंस म्हणाला, अरे किती गोड रे हे. सातव्यांदाची वेळ आली. भगवंत म्हणतायत शेषाकडे पाहून जाणार का तुम्ही? मागच्या वेळे याच्यामध्ये तुम्हाला त्रास झाला, लहान भाऊ म्हणून सगळं काही सहन करावं लागलं, आता जाताय का? मी तुमची सेवा करेन म्हणले. शेष म्हणाले, वा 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 वा, चांगला लबाड आहेस म्हणले. अरे त्या कंसाच्या हातून मरण यावं म्हणून तू मला आधी पाठवतोय आणि मग तू नंतर येणार आहेस का? भगवंत म्हणाले, नाही, तुझ्या सुरक्षिततेची पण व्यवस्था मी करेन, जा दादा तुम्ही आता आधी जा. सातव्यांदा देवकीला दिवस राहिले आणि भागवतामध्ये असं वर्णन आहे की त्या योग मायेच्या कृपेनं सातव्यांदा देवकीला असलेले दिवस, तो गर्भ वसुदेवाची दुसरी पत्नी जी रोहिणी होती त्या रोहिणीच्या उदरामध्ये वाढायला लागला. आणि मग जेव्हा आठव्यांदा देवकीला दिवस राहिले त्यावेळेला कंसाला वार्ता कळली. इकडून तिकडून येता जाता कंसाने विचारावं, आमचे नाथ बाबा वर्णन करतायत, भोजनी पाणी दिसे आठवा, भोजनी पाणी दिसे आठवा, तांबूल खाता दिसे आठवा, भोजनी पाणी दिसे आठवा, तांबूल खाता दिसे आठवा, पूर्व बाजूसी दिसे आठवा, पश्चिमेस तो दिसे आठवा, पूर्व बाजूसी दिसे आठवा, पश्चिमेस तो दिसे आठवा, उत्तर दक्षिण दिसे आठवा, उत्तर दक्षिण दिसे आठवा, एका जनार्दनी आठवा आठवा, एका जनार्दनी आठवा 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 आठ. कंसाला काही सुचेना. खाताना पिताना झोपताना बाहेर जाताना सगळीकडे त्याच्या डोळ्यासमोर आठवा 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 सगळं दिसायला लागलं हो, चक्र फिरायला लागलं. आठव्याने आठव्याने व्यापिल्या दिशा दाही, आठव्याने सगळीकडे सगळ्या दाही दिशांपुढे त्याला आठवा आठवा दिसायला लागलं. रोज त्यांनी एक चक्कर यायचं आणि ताईची चौकशी करायची की ताई कसं वाटतंय, बरी आहेस ना, चांगली आहेस ना? हो, भगवंताचा अंश आमच्या देवकीच्या उदरामध्ये वाढतोय, त्याची तेजस्विता कमी असेल का? आमची गीता मायला दिवस राहिले, ती आमची गीता माय येता जाता उठता बसता सर्व देह व्यापारामध्ये गीता मायनं श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम सातत्यानं जप करावा. भगवंताच्या नामामध्ये तल्लीनता व्हावी आणि कानामध्ये प्रत्यक्ष रामराय प्रत्यक्ष मारुतीराय येऊन काहीतरी सांगताय असं त्या गीतामाईची भावविभोर अवस्था व्हावी. तासन त्यास त्या नामामध्ये तल्लीन व्हावं, त्या नामामध्ये लोकांची उणी जुणी गावामध्ये जाऊन सगळं करावं. आणि कुणी प्रेमानं तिला विचारलं की तुम्ही आमच्यासाठी इतकं करताय गीतामाय, आम्ही काय करू? तिनं फक्त सांगावं श्रीराम जय राम, मला काही नको म्हणायचं, तुम्ही नाम घ्या म्हणजे मला सगळं मिळेल. ही शुभचिन्ह जशी गीतामाईंना दिसायला लागली, गीतामाईंना दिवस असताना महाराज अवतीर्ण होणार होते त्यावेळेला, तशीच शुभचिन्ह देवकीला दिसायला लागली. देवकी म्हणली, दादा अरे अरे माझा आठवा मुलगा झाला, जन्माला आला, माझे दिवस भरले की तू थोडी शिल्लक राहणार आहेस, तुझा काळ माझं. याला वाटावं कंसाला, कधी अशी देवकी आपल्याशी बोलली नाही, धाड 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 आपल्याशी बोलायला लागली. हळूहळू हळूहळू दिवस पुढे सरकायला लागले. भगवंत अवतीर्ण होणार म्हणून दिशा, नक्षत्र, वार सगळ्या सगळ्या यांना वाटायला लागलं की भगवंतानी या दिवशी अवतीर्ण व्हावं, भगवंतानी या दिवशी. एक दिवशी सगळ्या सुरगणांना भगवंतांनी सांगून दिलं, मी केव्हा अवतीर्ण होणार आहे, तर मी श्रावण महिन्यामध्ये वद्य पक्षातल्या अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्र असताना मध्यरात्री बारा वाजता नंतर अवतीर्ण होणार असं भगवंतांनी सांगून दिलेलं. इकडे हळूहळू देवकीचे दिवस भरायला लागले. जसे जसे दिवस भरायला लागले तसे प्रत्यक्ष मनमोहनानी चतुर्भुज होऊन देवकीला दर्शन दिलं. गोपाल कृष्ण भगवान की जय. आणि आपली सगळी पुढची व्यवस्था सांगितली की काय करायचंय. देवकी म्हणते, अरे तुझी आई होणार आहेस ना मी, मग असं दर्शन नको मला. भगवंत म्हणाले मी होतोय ना प्रगट. श्रावण मास, श्रावण मास त्यात मध्य अष्टमी तिथी, गंधयुक्त तरीही वात, गंधयुक्त तरीही वात, शीत हे किती. मध्यरात्री मध्यरात्री काकशिरी चंद्र थांबला. हे आधुनिक कवीने वर्णन केलंय, पण मूळ आमचे मोरोपंत म्हणतायत, वद्य अष्टमी श्रावणाची सोडून या वास स्वर्ग भुवनीचा. वद्य अष्टमी श्रावणाची सोडून या वास स्वर्ग भुवनीचा. देवकी उदरी जन्मे, देवकी उदरी जन्मे, रक्षक जो दीन भक्त साधूचा. रामा राम रामा हरे हरे रामा रामा राम रामा रघोत्तमा रामा रामा राम रामा हरे हरे रामा रामा. गोपाल कृष्ण भगवान की जय. कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय म्हणा. कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण कृष्ण जय. भगवंत आले, नाम घ्यायचंय. कृष्ण कृष्ण जय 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 कृष्ण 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 जय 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 कृष्ण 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 जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय कृष्ण कृष्ण जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य स्वामी महाराज की जय. भगवंत प्रगट झाले कारागृहात. वसुदेवाला सांगितलेलं त्याप्रमाणे सगळे योग मायेच्या निद्रेत असताना वसुदेवानी त्या राजस गोंडस बाळाला त्या टोपलीमध्ये घेतलं आणि भगवंताच्या सांगण्यानुसार डोईवर घेऊन ती टोपली ते बाळ घेऊन सगळे गार्ड तिकडे, कारागृहाची दारं उघडली, चौकीदार झोपलेले, असं करत झप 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 पावलं टाकत ते वसुदेव त्या बालकाला घेऊन गोकुळामध्ये आले. गोकुळामध्ये नंद पाटलाच्या मुलांनी यशोदेनं, नंद पाटलाच्या बायकोनं यशोदेनं एका मुलीला जन्म दिलेला होता, ती पण योगमायेत होती. या वसुदेवांनी भगवंताच्या सांगण्यानुसार त्या राजस गोंडस बाळाला तिथं ठेवलं आणि त्या योग मायेला आपल्या टोपलीमध्ये घेतलं. आता ती योग माया आणि भर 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 कारागृहात परत आले. जसे कारागृहात परत आले तसे कारागृहात ठणठणाट योगमाया आहे ना ती, हो डॉक्टर वैद्य सुद्धा ओळखतात मुलगा झालाय का मुलगी. ठणाण ओरडायला लागली, ठणाण रडायला लागली. आणि मग कंसाच्या सेवकांनी वार्ता कळवली, महाराज महाराज कुणीतरी बाळ जन्माला आलंय, महाराज बाळ जन्माला आलंय, ते बघा बाळ तयार आहे, महाराज बाळ जन्माला आलंय म्हणून कंस महाराजांना सांगितलं. पण इकडे पंच पंच उशक्काली सगळ्या गावाला वार्ता कळली, नंद पाटलाच्या वाड्यात मुलगा आलाय, नंद पाटलाच्या वाड्यात मुलगा झालाय, नंदाच्या घरी लेकरू जन्माला आलाय, यशोदेला मुलगा झालाय, यशोदेला मुलगा झालाय. आणि मग जी गावातल्या सगळ्यांची गर्दी त्या लेकराला बघण्यासाठी धडपड सगळ्या निघाल्या. अलंकृत सुवासिनी अमित येत नंदा घरी, सुलक्षणी शिशुतया बघुनी तोषल्या अंतरी, तयास मगन्हाणिती अतिसुगंध उष्णोदके, अशी भगवल्लीला कवी तीन वर्णू शके. गोपाल कृष्ण. आणि मग त्या बाळाला घेऊन मांडीवर घेतलं आणि ते राजस गोंडस असलेलं बाळ त्या बाळाला नाहू माखू घालू लागले. हम्म, न्हाणी न्हाणी त्या निर्मलाचे न्हाणी, ओ न्हाणी न्हाणी त्या निर्मलाचे न्हाणी, न्हाणी न्हाणी त्या निर्मलाचे न्हाणी, ओ न्हाणी न्हाणी त्या निर्मलाचे न्हाणी, गंगा चरणी मिठी घाली पाणी, ओ गंगा चरणी मिठी घाली पाणी, ओ न्हाणी न्हाणी त्या ते न्हाणी हो न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी हो न्हाणी न्हाणी, त्या निर्मला ते न्हाणी. काय केलं माहितीये का? नाहू माकू घालताना, चालू दे, नाहू माकू घालताना काय केलं? काम क्रोधाचा काढोनिया माळा हो, काम क्रोधा काढोनिया माळा, शुद्ध सत्वाचे घालोनिया जळ हो, शुद्ध सत्वाचे घालोनिया जळ हो, न्हाणी न्हाणी त्या निर्मला ते न्हाणी हो, न्हाणी न्हाणी. नाहू माकू घातलं, छान अंगडा टोपडं घातलंय बरं का बाळाला. नाहू माकू घातलं, छान सगळं स्वच्छ केलं. आपण सुद्धा मंडळी तसंच करावं. आपल्या घरी जन्माला आलेलं लेकरू असेल ना, त्याला नाहू घालताना तेच करावं. काम क्रोधाचा काढोनिया मग, ते निरागस असतं ना रूप, ते निर्विकार असतं, निरागस असतं, कुठलेही विकार त्याच्यामध्ये नसतात. ते विकार आपण काढतोय असं ते बाळाला पण कळू दे, मग ते बाळ चांगलं मोठं झाल्यावर छान होणार का नाही बघा. काम क्रोधाचा काढोनिया मळ, शुद्ध सत्वाचे घालोनिया जळ हो, न्हाणी न्हाणी. भगवंताला नाहू माकू घातलं, आंगडा टोपडं घातलं, चांगलं तयार केलं. अगं बाई यशोदे छान गो छान, किती गोड ग बाळ, लढी बाळ यशोदे, असं वाटतंय जाऊच नाही इथून. यशोदा म्हणते, अरे बाळाला किती शीण झालाय, बाळ थकलंय ना. अहो रोज तेच व्हायचं, रोज तेच. बारा दिवस पर्यंत यशोदेनं बाळाला घेतलं की सगळ्या गोकुळवासींना येऊन यशोदे यशोदे किती का छान, अगं थांबा ना. सगळा बारा दिवस गोकुळ सबंध नंद पाटलाच्या वाड्यात जेवलो. आपल्याला महाराज घालतात ना, किती लोक आले तरी जेवू. या वाड्यात पण आपल्याला मिळतं, केव्हाही या, कधी या, कसे या, आंघोळ करून या, आंघोळ न करता या, प्रसादाच्या वेळेला या, फक्त शिस्तीत या म्हणजे झालं.
अन्न भोजन प्रसाद हा सगळा नंद पाटलाच्या वाड्यामध्ये भगवंताचा आनंदाचा सगळ्यांना मिळतोय. बाराव्या दिवशी अगं बाई यशोदे काय नाव ठेवणार आहेस ग बाळाचं? थांबा म्हणले, विचार करू द्या मला. गर्गमुनींनी आधीच सगळी पत्रिका बघ, चालू राहू दे ना, पत्रिका मांडली होती आणि पत्रिका मांडून सांगितलं होतं. यशोदा म्हणाली कर्षयती इति कृष्ण, सगळ्यांचं कर्षण ठरलेला, सगळ्यांना स्वतःकडे आकर्षित करणारा म्हणून कृष्ण असं त्या बाळाचं नाव ठेवलं आणि त्या बाळाला यशोदेनं पाळण्यामध्ये घातलं. गोविंद घ्या गोपाळ घ्या मधुसूदन घ्या गोविंद घ्या, गोविंद घ्या गोपाळ घ्या मधुसूदन घ्या गोविंद घ्या, गोविंद घ्या दामोदर घ्या. मुनी मथुरेत जन्मुनी मथुरेत यदुकुळी आला जीवन माळी बाळा जो जो रे पाळणा लांबविला गोकुळी धन्य केले गवळी बाळा जो जो रे विश्वव्यापका यदुराया निद्रा करी वासकया जो जो रे तुझवरी कुरवंडी करुनिया सांडीन मी निज काया बाळा जो जो रे अलवी यशोदा सुंदरी धरुणी जान दोरी बाळा जो जो रे बाळा जो जो रे बाळा जो जो रे. गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय जय समर्था चैतन्य श्री ब्रह्म सद्गुरु दाता जय देवा जय देवा. जय जय समर्था श्री ब्रह्म चैतन्य श्री ब्रह्म चैतन्य सद्गुरु नाथा जय देवा जय देवा. सुख सुख निर्ले अद्भुत.
श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की, भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. जय रघुवीर.